सर, पुणे नाशिक महामार्गावर आपण गांजावर कारवाई केलेली आहे. नेमकं किती क्वांटिटीमध्ये गांजा आपण जप्त केलेला आहे आणि अ, एकूणच अ, हा गांजा कुठून आणण्यात आला होता आणि त्याविषयी अजून काय पुढील माहिती प्राप्त?
पुणे नाशिक महामार्गावर चाकण जवळ टेम्पोतून जवळपास दोनशे चौसष्ट किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा एक कोटी बत्तीस लाखाचा माल आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये सगळ्यात मोठी गांजा पकडण्याची कारवाई आहे.
अ, सर, यातले जे आरोपी आहेत त्यांच्याविषयी अजून काही माहिती मिळू शकते का की त्यांच्यावर?
नाही, तपासावर केस आहे. अजून काही आरोपी आम्हाला ताब्यात घ्यायचे आहेत म्हणून आम्ही काही जास्त डिस्क्लोज करत नाही.
सर, ते कोणाला द्यायला चालले होते असं काही माहिती मिळाली?
नाही, ते आम्ही मुद्दामून आता डिस्क्लोज नाही करतो. तपासाचा भाग एकदा तपास पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला माहिती देतो आम्ही.
कारण की खूप मोठ्या प्रमाणात आहे.
मान्य आहे, पण पुढचे लीड्स कसं आहे, अजून तपास आता सुरू आहे. बाकी आरोपी ताब्यात घेतले, पूर्ण कळाल्यानंतर तुम्हाला आम्ही व्यवस्थित कल्पना देऊ त्याची.